चला आता खूप सुंदर अशा आम्ही
फायनली आम्ही नथा घेतलाय सुंदर.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ येतोय तुम्हाला गुरुवारचा. तर काल गुरुपौर्णिमा होती आणि सकाळी सकाळी रोज मिस्टर बाप्पांसाठी हार घेऊन येत असतात, तर आजही आणला. तर म्हटलं चला आता आंघोळ झालेली होती, बाप्पांची पूजा करून घेऊ आणि रोजच्याच सारखे आपल्या बाप्पांच्या पूजेपासूनच व्हिडिओला सुरुवात करू. तसेच आज गुरुपौर्णिमा पण आहे, तर तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गुरु म्हणजे आपले आईवडील, शिक्षक किंवा आपले मोठे बहीण भाऊ, म्हणजे आपण कोणालाही आपला गुरु करू शकतो. आणि बरेच जण गुरु करतात आजच्या दिवशी, गुरूंचा आशीर्वाद घेतात. तर मंदिरांमध्ये सुद्धा खूप सारी गर्दी असते दर्शनासाठी, बरेच जण दर्शनासाठी जातात, केंद्रामध्ये जातात, श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन पण घेतात, त्यांनाही गुरु करतात. तर चला म्हटलं गणपती बाप्पांची पूजा करू. त्यानंतर मग मलाही जायचं आहे आज केंद्रामध्ये, खूप दिवसांनी जाणार आहे मी, तर तुम्हाला नक्कीच दाखवेल. आमच्या सिन्नरमध्ये पण स्वामी समर्थ महाराजांचं खूप भव्य असं केंद्र आहे. पहिले मी मंदिर म्हणायची, पण बऱ्याच ताई बोलल्या की मंदिर म्हणायचं नाही, केंद्र म्हणायचं. तर म्हटलं चला केंद्रात जाऊ आपण दर्शनासाठी महाराजांच्या. आणि आजही लाडू बनवायचे होते, तर मिस्टर भरपूर सारा किराणा घेऊन येत असतात रोज. रोजच आमचं काही ना काही साहित्य संपत असतं लाडू बनवण्याचं किंवा मसाले बनवण्याचं. तर ड्रायफ्रूट पण संपलेले होते, तर म्हटलं चला जास्तच घेऊन येऊ, कारण सारखे सारखे आणण्यापेक्षा एकदम आणले ना तर ते परवडता पण. आणि ह्या मोठ्या डब्यामध्ये ना दहा किलो काजू येतात, तर हे आणलेले दहा के जी, तर तीन चार दिवसामध्येच हे संपून जातात. तर राहुलला बोलले की डब्बा मला खोलून दे, कारण मला तो काही खोलता येत नव्हता. तर हे बघा एकदम छान क्वालिटीचे हे काजू आहे. तर काजूमध्ये पण आहे ना बऱ्याच व्हरायटी आहे. तर हा सर्वात भारीतला काजू आहे, याला रॉयल काजू म्हणतात. तर याचा भाव पण बराचसा जास्त असतो. तर खाऊन बघितला मी, खूप मस्त लागतोय. आणि म्हटलं चला आता लाडूसाठी ना मोजून घेऊ. तर इलेक्ट्रिक काट्यावरतीच मी ना दोनशे दोनशे ग्रॅम मोजून घेत असते. चला उठा,
चला, आज गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे माझ्याकडून सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माझी पहिली गुरु माझी मम्मी, माझ्या मम्मीला पण गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. माझी माझे पप्पा कुठे आहे?
तुलाही पण गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. पप्पा बाहेर काम करताय काहीतरी.
हम्म गणपती बाप्पाचे दर्शन घेते.
हम्म.
तू दे ना शुभेच्छा सर्वांना.
सगळ्यांना गुरु गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म राहुल दादा.
माझा गुरु मीच आहे. मीच चुकवतो आणि मीच शिकवतो. <laughs>
<laughs> पाहिलं का काय म्हणतोय?
मीच चुकवतो, मीच शिकवतो.
<laughs> हम्म.
चुकांमधून शिकवतो.
चला, राहुल दादा मस्त लाडू पॅकिंग करतोय. आम्ही चाललोय इथे श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये, मठामध्ये. तर तिथे जाऊन आहे ना स्वामी महाराजांचं दर्शन घेऊ आणि तिथून पुढे आम्ही मार्केटमध्ये थोडंसं काम आहे आमचं. चला, आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला, माझी पर्स ती कूलरवर आहे बघ. चला, इथे ना काम चालू आहे, समोर त्यांचं चालू आहे, आमचं नाही चालू आहे.
एक पावडा आण ना होय.
आता आम्ही आलो आहे महावीर ज्वेलर्समध्ये. तर आम्हाला काही सोने चांदी घ्यायचं असलं ना तर आम्ही ह्या शॉपमध्ये येत असतो. तर म्हटलं चला आज गुरुपौर्णिमा आहे तर त्यानिमित्ताने छान एखादी वस्तू घेऊ. तर बऱ्याच दिवसांपासून आम्हाला यायचंच होतं, तर पूजा बोलली आज जाऊ, कारण सोन्याचे बाजार पण बरेच वाढत आहे सध्या. तर थोडाफार भाव एक दोन दिवसात कमी झाला आहे, म्हणून मग आज आम्ही आलो. तर म्हटलं इथे ना खूप छान छान मस्त अशा नथा बघितल्या आम्ही, नथच घ्यायला आलो आहे आम्ही. तर महालक्ष्मींसाठी घ्यायची, कारण पूजाच्या आणि ऋतूच्या घरी गौरींचं आगमन झालेलं आहे मागच्या वर्षी, तर ह्या वर्षी मस्त देवींसाठी ना छान अशा ह्या नथा बघायच्या होत्या आम्हाला. तर ही मला आवडली, तर खूप छान डिझाईन होती याची, पण ही एकच होती सिंगल, तर याच्या जोडीला आहे ना सेम दुसरी नव्हती. आणि कोणतीही वस्तू अलंकार घेताना आहे ना गौरींना सेमच घ्यावा लागतो. तर इथे अजून पण छान छान सर्व काही डिझाईन होत्या. तर यामध्ये मोत्याच्या साजाची आम्हाला आवडली, तर त्याच बघतोय आता आम्ही. तर पूजाला मी चॉईस करायला सांगत होते, तिला जी आवडेल ती डिझाईन आम्ही घेऊ. तर ही आवडली मला, तर तिलाही तीच आवडली. इथे सर्व काही सोन्याचे अलंकार पण छान मिळतात आणि जसे पाहिजे तसे ते आपल्याला बनवून पण देतात. तर आम्ही यांचं प्रमोशन काही करत नाही आहे, आम्ही इथे काय मिळतो म्हणून तुम्हाला सांगते, बाकी काही नाही. तर ह्या दोन डिझाईन आहे ना पूजाला खूप आवडल्या, तर या दोन्ही पण सेमच आहे.
शूट करते का?
नाही नाही, तरंगली ती प्रेसची आहे ना, खूप वरती केली तू, वरती केली.
है ना, वरती केली मी.
हां हम्म.
मोठी वाटते का? हम्म
मग मोठी वाटते, एवढी काही खास नाही वाटत. दे ठेवून, चल.
पण बरी होती.
नको नको, चल. लग्नातली आहे आपली. नाक टोचलं पण परत गेलंय बुजून.
दिवाळीपर्यंत नाक टोचणार आहे मी.
आता सहाव्यांदी की सातव्यांदी नाक टोचणार आहे.
सातव्यांदी. आता आहे ती खूप सुंदर आहे, पण नाक बुजलं ना माझं.
चला, आता खूप सुंदर अशा आम्ही
फायनली आम्ही नथा घेतलाय सुंदर.
देवींसाठी, महालक्ष्मी गौरींसाठी.
हम्म
चलो चला.
घ्या.
चला, भरपूर शॉपिंग नाही केली आम्ही, थोडीशी शॉपिंग केली आहे.
<laughs> चला निघा. <laughs> अगं चल ना, बस ना, नको बघू नको बघू.
नाही मला.
चला, आज चांगला दिवस होता म्हणून म्हटलं गुरुपौर्णिमेची मस्त काहीतरी खरेदी करू देवींसाठी. <laughs>
सोने खरेदी केल्यानंतर मग आम्ही पुढे मार्केटमध्ये आलो. तर एका शॉपमध्ये आम्हाला आहे ना कपडे बघायचे होते छोट्या मुलीसाठी. तर इथे ना छान छान मस्त फ्रॉक दाखवत होते ते भाऊ. तर पूजाला बोलली की तुला जसा आवडेल तसा बघ, तर ती बघत होती. तर हा एक तिला खूप आवडला.
पूजा, कसा वाटतोय तुला तो पिवळा? पिवळा घे ना, चांगला राहता. आज जाऊ दे, गुरुपौर्णिमा आहे.
हम्म.
आवडला हा मला, छान आहे, मोठा पण आहे आणि इथे हे छान मस्त क्यूट आहे, बंद पण आहे. हे आतलं आहे का?
हा, आतलंय.
हा छान आहे ग, मस्त आहे हा.
कापड पण छान
हम्म यामध्ये कलर नाही का?
आहे. पिवळाच कलर छान आहे.
पिवळा छान आहे ना. जाऊ दे, चला आज गुरुवार आहे, गुरुपौर्णिमा आहे, पिवळा रंग शुभ असतो. अं, सिया ना, सिया सियासाठी ड्रेस बघतोय आम्ही.
सिया सिया.
छान आहे ना, तुला आवडला?
छान.
सियाला मी ड्रेस घेतला आणि पूजाला काही शॉपिंग करायची होती. तर इथे मागे ना मोठ्या मुलींचे कपडे पण मिळतात. तर तिला आहे ना गाऊन घ्यायचे होते डेली यूजसाठी, कारण कुर्तीपेक्षा घरात गाऊन जरा कम्फर्टेबल वाटतात म्हणून ती बघत होती. तर बरेचसे बघितले तिने, कॉटनमध्ये सुरुवातीला दाखवले पण ते काही आम्हाला आवडले नाही. तर इथून तिने आधी पण दोन तीन गाऊन नेलेले, तर ते छान निघाले. आणि प्रेग्नेन्सीमध्ये ना तिला थोडंसं असं सैलच कपडे पाहिजे ना, म्हणून मग घरातल्या घरात गाऊन बरे पडतात. आणि एक दोन ताई तिला बोलल्या पण आहे की तू गाऊनवरती बारीक दिसते, ड्रेसवरती थोडीशी जाड दिसते, म्हणून तिला असं वाटत होतं की घरातल्या घरात बरं आहे गाऊन वापरत जाऊ आपण. तर इथे दोन तीन रंग मला आवडले, तर तिला मी सांगत होते की हा घे तो घे, तर ती मग लावून बघत होती, ट्राय केले तिने, म्हणजे घातले नाही, फक्त लावून बघितले. तर मग तिने त्यातले दोन गाऊन घेतले तिथून.
पण इथं लय महाग भेटा त्या ग, नाशिकला स्वस्त मिळात्या.
कपडा चांगला आहे.
लय गोळे गोळे वाटत्या ग व्हिडिओ मध्ये.
गोळे गोळे वाटतंय.
हा ना,
पूजाने इथून दोन गाऊन घेतले. तर हे गाऊन इथे ना तिला थोडेसे महाग मिळाले. हेच गाऊन शालीमारला नाशिकला मी घेतलेले आहे, तर मला चारशेच रुपयाला मिळतात. हाच कपडा आणि हीच क्वालिटी, फक्त थोडीशी फिनिशिंग वेगळी असते. मी घरी ब्लूवाला गाऊन वापरते ना, तर तो एकदम वन पीससारखा दिसतो आणि छान येतो. बराचसा वापरला आहे मी, तरी पण तसा तसाच आहे.
या सगळ्यांनी मस्त लस्सी प्यायला, थंड थंडगार लस्सी.
इथली लस्सी छान असते.
मला खूप आवडते.
पूजाला ह्या शॉपची लस्सी ना फार आवडते. तर सिद्धिविनायक गणपती बाप्पांच्या मंदिरासमोरच आहे हे शॉप. तिथून आम्ही मग पुढे आलो. मला आहे ना पेढे घ्यायचे होते स्वामी समर्थ महाराजांसाठी, तर त्यांच्या मंदिरासमोरच हे शॉप आहे. इथून मग पेढे घेतले. सकाळी मिस्टरांनी ना लाडूचा प्रसाद आणून दिला होता मंदिरामध्ये, मला माहीत नव्हतं, पण दुपारी राहुल बोलला, तर म्हटलं चला आपला प्रसाद पेढ्याचा घेऊ. आणि हे पेढे घेतल्यानंतर तिथे दिल्यानंतर ते मंदिरामध्ये आरती होते ना तेव्हा भाविकांना वाटून देत असतात. चला आता आमच्या सिन्नरमध्ये ना श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे ना खूप मोठं आहे. तर इथे ना बरेच भाविक आलेले होते दर्शनासाठी. सकाळपासून गर्दीच गर्दी होती. पूजा पण आली होती तिच्या मिस्टरांसोबत, पण नंतर मग ती माझ्यासोबत पण आली. तर मला तिथे फुलं दिसले नाही म्हणून मी पुढे आली. गणपती बाप्पांच्या मंदिराकडे फुलं राहतात, तर तिथूनच फुलं घेतली थोडीफार. आणि नंतर मग पुन्हा इकडे स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात आली मी. तर सुरुवातीला म्हटलं पाय धू, कारण पाय धुतल्याशिवाय दर्शनाला जाऊ नये आतमध्ये. तर तिथे पाण्याची सोय वगैरे सर्व काही काढलेली आहे, नळ वगैरे आहे. तर सर्वजण भाविक आहे ना पाय धुवूनच मग दर्शनासाठी जातात. मंदिराच्या बाहेरच आहे ना मोठं औदुंबराचं झाड आहे इथे. तर त्याभोवती पाच, सात, अकरा अशा प्रदक्षिणा मारतात, मग दर्शनासाठी आतमध्ये जातात भाविक. तर म्हटलं चला आता मी पण तिथे दर्शन घेतलं झाडाचं आणि फुलं वगैरे वाहिली, पूजा केली आणि पाच प्रदक्षिणा मारल्या. तर मी खूप दिवसांनी या मंदिरामध्ये आली, कारण एवढ्या तुम्ही बघताय यायला जमत नव्हतं. पहिले मी स्वामी समर्थ केंद्रामध्ये कायम यायची, प्रत्येक कार्यक्रम असला की मी यायची. बरेचसे व्हिडिओ आहे माझे आणि खूप साऱ्या ताई बोलल्या पण मला की तुम्ही स्वामी सेवा करत नाही का. तर मला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल ना त्यावेळेस मी करते स्वामी सेवा आणि मंदिरामध्ये पण दर्शनाला येते. पण आता सध्या घरातल्या कामामुळे मला इतका वेळ मिळत नाही, त्यामुळे नाही जमत.
आरतीला घ्या प्रसाद. आता घेऊन जायचं तुम्हाला नाही, महाराजांना ठेवा तसे दाखवून फक्त वाटायचं असेल तर मग आरतीला नैवेद्य दाखवला जाईल. त्याला जा.
आज सकाळपासूनच केंद्रामध्ये ना खूप भाविकांची गर्दी होती, आरतीला पण बरीचशी गर्दी होती. सकाळी साडेदहाला आरती होते, त्यानंतर संध्याकाळी साडेसहाला पण आरती होत असते. तर मला सकाळी यायला नाही जमलं, पण मी दुपारी आली. आम्ही चार साडेचार वाजले असेल पूजा आणि मी आली. तर आमचं दोघींचं पण दर्शन छान झालं. पेढ्याचा प्रसाद पण त्या भाऊंकडे दिला. तर संध्याकाळी आरती होते ना तेव्हा ते सर्वांचा प्रसाद जमा करून सर्व भाविकांना वाटतात. तर भव्य असं हे मोठं मंदिर आहे, तुम्हाला दाखवते. तर जागजागी भाविक स्वामी समर्थ महाराजांच्या छोट्याशा मूर्तीचा अभिषेक पण करताय. आणि इथे लाडूचा प्रसाद वाटप चालू होता, सकाळपासूनच वाटताय. तर म्हटलं चला तुम्हालाही देऊ. आणि पूजाला आणि मला तिथून आम्ही लाडूचा प्रसाद घेतला खायला.
चल येऊ का आता?
जायचंय. हां ये ये.
हा, बाय बाय सगळ्यांना.
आली मी घरी, पूजा पण तिच्या घरी गेली. आज मी मस्त गौरींसाठी ना नथ घेतलेली आहे, नाकातले नथ. मागच्या वर्षी मी बोलली होती की मी घेणार आहे पुढच्या वर्षी. मागच्या वर्षी मी साडी घेतल्या होत्या दोघींना पण, आता ह्या वर्षी दोघींना सेम दोन नथ घेतलेले आहे. आणि मी देवाजवळ ठेवते, इथे बाप्पांसमोर ठेवते आधी. आणि हा ड्रेस घेतला सियासाठी. तर थोड्या वेळाने जायचं आहे, आता पाच वाजले, हे बघा पाच वाजले. तर मावशीच्या घरी जायचं आहे आणि मावशीने मला सुवासिनी म्हणून जेवायचं आमंत्रण पण दिलं आहे. आज त्यांच्या घरी कार्यक्रम आहे सुवासिनींचा, तर त्यासाठी पण तिकडे जाणार आहे. तेव्हाच मग हा ड्रेस मी घेऊन जाईल आणि जाताना अजून खाऊ वगैरे न्यायचा आहे, तर जाता जाता घेऊन जाईल मग मी. आणि घरात लाडू करायचं काम पण चालू आहे आमचं. बरेचसे डबे आणून ठेवलेले राहुलने आणि इथे लाडू पण दिसत आहे. तर ह्या दोन्ही पण डिझाईन आहे ना सेम आहे, दोघींना पण सेम घेतलेली आहे नथ. गौरींना आपण कोणताही अलंकार घेतला ना तर तो आहे ना सेमच पाहिजे. साडी पण सेमच घेत असतो आम्ही, फक्त कलर थोडाफार वेगळा असतो साडीमध्ये, पण जी पण वस्तू घेऊ ना ती सेमच घ्यावी लागते, नाहीतर मग एकीला राग येतो किंवा दुसरी रुसते, त्यामुळे दोघींसाठी सेम नथा आणलेल्या आहे. तर ह्या गौरींच्या मुखवट्यांना नाकामध्ये घातल्यानंतर आहे ना तुम्हाला नंतर दाखवेन मी. तर त्या घालण्याच्या आधी त्यांचा अभिषेक वगैरे करून घ्यावा लागेल नथींचा. आणि खूप सुंदर आहे, तर पूजाला पण आवडल्या, म्हणून मग आज आम्ही चांगला दिवस होता तर म्हटलं घेऊन टाकू, कधीतरी घ्यायच्याच आहे. तर आता पुढच्या महिन्यामध्ये पूजाच्या आणि ऋतूच्या घरी गौरींचं आगमन तर मागच्या वर्षी झालेलंच आहे, तर यावर्षी पण कार्यक्रम राहील, तर सर्व काही व्हिडिओ तुम्हाला दाखवू आम्ही, तेव्हा नक्की बघा. चला आता ठेवून देते बाप्पांजवळ जरा वेळ.
सोन्या चांदीचा कोणताही अलंकार आपण ज्यावेळेस खरेदी करून आणतो त्यावेळेस तो आणल्यानंतर जरा वेळ देवासमोर ठेवायचा, त्यांची पूजा करून घ्यायची आणि नंतर तो आपण यूज करायचा. पण आता ह्या गौरींच्या नथ आहे तर ह्या मी जरा वेळ बाप्पांजवळ ठेवल्या, त्यांची पूजा करून घेतली. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात आणि शेवट बाप्पांपासूनच झालेला आहे. तर यापुढे पण अजून एक व्हिडिओचा पार्ट टू येईल, तोही नक्की बघा. हा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.